नमस्कार, तर चला आज आपण बनवणार आहोत सर्वांना आवडणारे मस्त असे तिळाचे लाडू. त्यासाठी एक वाटी तीळ घेतलेले आहेत, छान साफ करून घ्यायचे आहेत. आता कढई गॅसवरती ठेवूया, यामध्ये तीळ घालून घेऊ आणि मंद आचेवरती छान असे आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजेपर्यंत आपण गूळ खिसून घेऊया. तर इथे मी सर्व असा गूळ खिसून घेतलेला आहे. आपल्याला तीळ आणि गूळ बराबर समान मापामध्येच घ्यायचे आहेत. तर इथे मी गूळ ही छान त्याच वाटीने मोजून घेत आहे. तर इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे. आपले तीळ ही छान असे भाजून तयार झालेले आहेत. आता याला ताटामध्ये काढून घेऊया. छान असं थंड होऊ द्यायचे आहेत. तोपर्यंत आपण गुळाची चाचणी बनवून घेऊ. तर इथे मी थोडंसं तूप घातलेलं आहे. आता यावरती आपण गूळ घालून घेऊया, जेणेकरून गूळ करपणार नाही. तर छान असा गूळ आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ मिक्स होईपर्यंत आपण एका ताटाला तूप लावून घेऊया. आता आपण चाचणी तयार झाली का ते पाहू. तर अशा प्रकारे गोळी तयार झाली की आपली चाचणी तयार झालेली आहे. आता यामध्ये भाजलेले तीळ घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस अगदी मंद आचेवरती ठेवायचा, जेणेकरून छान अशी चाचणी तयार होते. तर आता ताटामध्ये काढून आपण लाडू वळण्यासाठी घेऊया. छान असं हाताला तेल किंवा तूप लावून आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही पाहू शकता खूप असे झटपट तयार होणारे आपले तिळाचे लाडू तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा, सर्वांना नक्कीच आवडेल. याला तुम्ही डब्यामध्ये भरून अगदी संपेपर्यंतही खाऊ शकता, अजिबात खराब होत नाहीत. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.